श्रावण बाळाची हत्या केल्याच्या नंतर पहाटे तीन वाजता राजा दशरथांनी कैकईच्या कानात फक्त सांगितलं होतं की श्रावण बाळ आणि श्रावण बाळाचे आंधळे मायबाप माझ्या हाताने मरण पावले आणि मरताना श्रावण बाळाच्या मायबापाने मला शाप दिलाय की राजा, तुला चार मुलं होतील, पण तू मरताना तुझ्याजवळ एकही शिल्लक राहणार. कैकईला दशरथ राजाने येऊन सांगितलं होतं, म्हणून कैकईला भान नव्हतं. चार मुलं होतील आणि राजा मरताना एकही शिल्लक राहणार नाही, ही भाषा कोणती? मग काय नवऱ्याच्या आधी चारी बी मुलं मरतीन का काय? म्हणून दशरथ राजा मरायच्या अगोदरच चार माळाला चार लेकरं पाठवून दिले होते कैकईनं की माझ्या लेकरावर आपत्ती येऊ नये. ही कैकई आहे. कैकई समजली नाही अजून तुम्हाला. म्हणून कैकई म्हणती, चौदा वर्षाचा वनवास मागितला तुला, जननी तू. राम खुश.